सातपूर परिसरातून आयशर वाहन चोरी करणारे क्राईम ब्रांच युनिट दोनच्या ताब्यात. याबाबत पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक राजेंद्र घुमरे यांना मिळालेल्या माहितीनुसार भगवती चौक, उत्तमनगर, सिडको, नाशिक येथून चेतन माळू घोडेराव यास ताब्यात घेऊन चौकशी केली असता त्याने M I D C Satpur येथून आयशर क्रमांक एम एच शून्य चार डी के चाळीस अठ्ठ्याऐंशी ही चोरी करून विकल्याची कबुली दिली. त्यानुसार सागर राजुडे आणि गुलाब मोहम्मद शेख यांनी ताब्यात घेऊन त्यांनी गुन्ह्याची कबुली दिली असून पुढील तपास सातपूर पोलीस करीत आहे. सदरची कामगिरी पोलीस आयुक्त संदीप कर्णिक, पोलीस उपायुक्त प्रशांत बच्चाव, सहाय्यक पोलीस आयुक्त संदीप मिटके यांच्या मार्गदर्शनाखाली क्राईम ब्रांच युनिट दोनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक विद्यासागर श्रीमनवार, सहाय्यक पोलीस निरीक्षक समाधान हिरे, उपनिरीक्षक मुख्तार खान पठाण, यशवंत बेनकोळी, सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक राजेंद्र घुमरे, गुलाब सोनार, पोलीस हवालदार नंदकुमार नांदोडीकर, प्रशांत महाजन, अतुल पाटील, वाल्मिक चव्हाण, किरण आहिरराव, मनोज परदेसी, पोलीस अंमलदार जितेंद्र वजिरे आदींनी कारवाई केलेली आहे. NCN न्यूजसाठी प्रतिनिधी रोहन दानी, नाशिक.